अरे काय झालं का नाही पाणी?
हाय अजून जरा.
अरे काय भाई, परवा कुठलं स्थळ आलं तर काय झालं त्याचं?
आलेलं एक स्थळ, पण मीच नाही म्हणलो.
का?
अरे तिच्या बाबाने विचारलं शेती किती आहे, मी सांगितलं 2 एकर आहे. तो म्हटला शेतात मुलगी जाणार नाही. मी म्हटलो कशाला असलं पाहिजे, जाऊन तिकडे.
काय शान्या होय म्हणायचं.
का?
मग काय तर, एकदा का लग्न झालं की एक वर्षानं पोरगी पप्पाला फोन लावती घरला आणि म्हणते, पप्पा या की एक दिवस भात कापायला. पप्पाला कुठं माहिती आहे भात एका दिवसाचा आहे का 15 दिवसाचा आहे. भात कापून जरा पिट्टा पडला की मग जाताना पप्पा म्हणते, बाळा लेका जरा जरा जायचं जा की शेताकडे. शहाण्या जरा शिका रे, शिका काय तर जरा. फिटरीचं काय झालं बघूया, चल फिटर आवाज बदलायला लागली आहे.